राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
महापालिका निवडणुका अवघ्या काही महिन्यानंतर येऊन ठेपल्या असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे शहर नेतृत्वात मोठा बदल होण्याची चिन्ह दिसत आहेत. सध्याचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यावर बनावट कागदपत्र प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी पक्षश्रेष्ठींना राजीनामा दिलाय. त्यामुळे आता नव्या शहराध्यक्षाची निवड ही राष्ट्रवादीसाठी केवळ औपचारिकता न राहता एक टफ कॉल बनली आहे. हा निर्णय घेण्याची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आली आहे. दीपक मानकर यांनी एका व्यवहारासंदर्भात पोलिसांना बनावट कागदपत्र सादर केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. संबंधित प्रकरणात शंतनू कुकडे या माजी पदाधिकाऱ्याचाही समावेश असून त्याच्यावर एका परदेशी महिलेने बलात्काराची तक्रार केली होती. पोलीस तपासात मानकर आणि कुकडे यांच्यात कोटींचे व्यवहार झाल्याचंही समोर आलंय. या प्रकरणानंतर मानकर यांनी माझ्या वाढत्या राजकीय लोकप्रियतेला दबवण्यासाठी बदनामी केली जाते असा दावा करत शहराध्यक्ष पदाचा राजीनामा अजित पवारांकडे दिला. मात्र काही कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हा राजीनामा स्वीकारू नये अशी मागणी अजित पवारांकडे केली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यात होणार आहेत. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुण्यासाठी मजबूत, कार्यक्षम आणि लोकांमध्ये चांगली पकड असलेलं नेतृत्व उभावं आहे. याच पार्श्वभूमीवर बुधवारी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठांची बैठक झाली. या बैठकीत पुढील संभाव्य शहराध्यक्ष म्हणून आमदार चेतन तुपे, माजी आमदार सुनील टिंगरे, माजी महापौर दत्ता धनकवडे, माजी सभागृह नेते सुभाष जगताप यांच्यासह पक्षाचे कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख यांच्या नावाची चर्चा झाली. या सर्व घडामोडीमध्ये अंतिम निर्णय अजित पवार यांचाच असणार आहे. पुणे हे राष्ट्रवादीसाठी अत्यंत महत्त्वाचं शहर असून येथील नेतृत्व निवडीतून पक्षाच्या आगामी महापालिका रणनीतीचे संकेत मिळणार आहेत.